की कदाचित हा महाराष्ट्रात आमच्या ग्रामपंचायतीमधील सर्वात मोठा भ्रष्टाचार असू शकतो. आम्ही मुळशी तालुक्यातील ग्रुप, आमची जी ग्रामपंचायत आहे मुळशी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे, आमच्या ग्रामपंचायती शेजारी एक आंबिवली सहारा सिटी म्हणून एक मोठा प्रकल्प चालू आहे. त्या प्रकल्पाच्या पासून उत्पन्न होणारं ते मग मोठ्या प्रमाणात उत्पन्न आहे आणि तिथे भरपूर हे चालू असतात. त्या बंगलो बंगलोचे प्रोजेक्ट चालू असतात, एक दहा गुंठे, पाच गुंठे, एक एकर असे प्रोजेक्ट चालू आहेत. त्यात सर्वात आमचे दहा सदस्य, आमची बॉडी जी आहे नऊ सदस्य आणि एक सरपंच अशी दहाची बॉडी आहे. त्याच्यामध्ये आम्ही सहा सदस्यनी ते एक पहिल्यांदा आम्ही एकत्रच काम केलं एक महिना, पण बघितलं की ते जे सरपंच होते की त्यांचा आम्हाला कारभारच आवडत नव्हता, की चुकीच्या पद्धतीने करतात ते, की आम्हाला कोणतं विश्वासात न घेणं, विश्वासात न घेता डायरेक्ट ठराव पास करणं, मग ते आम्हाला हे योग्य योग्य वाटेना. मग आम्ही डिसिजन घेतलं की आपण की हे कुठंतरी थांबवायला पाहिजे. आणि मागील पाच वर्षापूर्वी त्यांचे पती मच्छिंदर कराळे म्हणून सरपंच होते गेल्या पाच वर्षापूर्वी. त्यांच्या पतीने काय दोन हजार अठरा साली ते सरपंच झाले आणि सरपंच झाल्यानंतर मेच्या काहीतरी सतरा अठरा तारखेला त्यांना अँटी करप्शननी पकडले. अँटी करप्शननी पकडण्याचा उद्देश म्हणजे एकच की ते कॉन्ट्रॅक्टर होते, त्यामुळे त्या आंबिवली जी सहारा सिटी जो प्रोजेक्ट जो आमचा आहे जवळपास दहा अकरा हजार एकरमध्ये जो चालू आहे तिथे म्हणजे की प्लॉट कंस्ट्रक्शन ह्याचा व्यवसाय तो करत होता. त्या अनुषंगाने तो प्रत्येक बंगल्यावाल्याला धम धमकी देणं की जे काय काम असेल ते माल सगळे गोष्टी माझ्याकडनंच घ्यायच्या, बाकी कुणाकडनं घ्यायच्याच नाही कोणत्या गोष्टी. हर एक गोष्ट जी मटेरियलची कोणती पाहिजे नसेल, वाळू, रेती, विटा वगैरे सर्व, आणि नाही दिलं तर त्याला ग्रामपंचायतचं ना कोणत्या बॉडीला न विचारता पर्सनल ग्राम ग्रामपंचायतचा जे लेटर हेड असतो त्याचा गैरवापर करून त्याला नोटीस पाठवून द्यायचं स्वतःच्या सहीने, आणि मग तो कामगार आपलं काम बंद न पडा म्हणून आपलं चला हे करायचा. त्याच परत त्यावेळेस त्याला मे मध्ये एक नोंदीचा विषय होता, नोंदी सर्वसामान्यांची फ्रीमध्येच होती, त्यांनी ती नोंद अडवली ग्रुप ग्रामपंचायत. तर त्यांनी त्यांना म्हणले साहेब आम्ही कशासाठी नोंद अडवतो, त्यांना खूप त्रास दिला, नाही विटा वगैरे माझ्याकडनंच घ्यायचा. तो माणूस कंटाळला शेवटी, कंटाळून कंटाळून त्यांनी अँटी करप्शनला सांगितलं, अँटी करप्शननी त्यांना पकडलं, रंगेहात पकडलं, अँटी करप्शननी पकडलं, तीन लाखाची लाच घेताना त्यांना पकडलं रंगेहात. त्यानंतर त्यांना तीन दिवस येरवडा जेलमध्ये कारागृहामध्ये होते. त्यानंतर सुटून आल्यानंतर आम्ही ती ती बॉडी कंटिन्यू राहील. त्यानंतर त्यांना मी म्हणजे फॉलोअप घेत राहिलो. त्यानंतर त्यानंतर असं झालं की आयुक्त कार्यालय सीओ ऑफिसला ती तक्रार केली. त्यानंतर एक अडीच वर्षानंतर अडीच ते तीन वर्षानंतर पद गेलं. पद गेल्यानंतर त्यांनी त्याच्या परत स्टे घेतला, मंत्रालयामधून स्टे घेतला आणि त्याच्यात त्याचं ते पद त्या काळामध्ये त्यांनी म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार केला की साधारणतः आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जे उत्पन्न आहे ते वर्षाला जवळपास एक सव्वा तीन करोड रुपये उत्पन्न आहे. असं आमच्या ग्रामपंचायतीमध्ये साधारणतः त्या पाच वर्षाच्या काळामध्ये जवळपास दहा कोटी शेहेचाळीस लाखाचं काहीतरी उत्पन्न झालं होतं. दहा कोटी शेहेचाळीसच्या लाखामध्ये त्यांनी त्याचा स्वतःचा आर एम सी प्लांट असल्या कारणाने सा साडेपाच कोटी हे फक्त आर एम सी वरच खर्च केले ग्रामपंचायतचे. साडेपाचच्या साडेपाच कोटी आर एम सी प्लांटवर खर्च केले. जे अपंगांचे निधी असतात दरवर्षी, म्हणजे आता तीन कोटी जर एखादा हे येतो आपल्याला तर त्याचे पाच टक्के अपंगावर निधी वापरायला लागतो, तर तो अपंगांना त्यांचा निधी पूर्ण दिला नाही. वरतून आपले जे हे असतात दहा टक्के महिलांसाठी निधी येतो, महिलांचा निधी त्यांना पूर्ण देण्यात नाही आला, त्यातला पैसे म्हणजे हे सगळे कंस्ट्रक्शनसाठी स्वतःच्या फायद्यासाठी पूर्ण हा कारभार करत असला. आणि त्या जवळपास त्या पंधरा टक्क्यामध्ये त्यांनी जवळपास एक कोटी सव्वीस लाख चाळीस हजार सहाशे सत्तावीस रुपयाची कमतरता दिसली. म्हणजे ते पाच वर्षामध्ये जे आदिवासी लोकांना घरे वगैरे करण्यासाठी वापरायचे होते ना, ते वापरलेच नाही, त्या लोकांना तो खर्चच केला नाही. हा खर्च फक्त स्वतःच्या फायद्यासाठी आणि स्वतः स्वतःला पैसे मिळवा, म्हणजे सरपंच तेच, मटेरियल सप्लायर तेच, कॉन्ट्रॅक्टर पण अख्ख्या आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आज ती काही पाच सात वर्षामध्ये जी पंधरा कोटीची कामं झाली असेल साधारणतः, तर पंधरा कोटीमध्ये एकच कॉन्ट्रॅक्टर, तो कॉन्ट्रॅक्टर सोडून आमच्या दुसरा कॉन्ट्रॅक्टर सरपंच देतच नाही. कॉन्ट्रॅक्टरही तोच, मालही त्याच्याकडनंच घ्यायचा आणि जवळपास.